कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांच्या प्रचार फेऱ्या कर्जत शहरातील नाना मास्तर नगर, मुद्रे, भिसेगाव, गुंडगे येथून जात असताना त्यांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. सुधाकर घारे यांनी गेल्या 10-12 वर्षामध्ये पक्षाच्या माध्यमातून सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणे केले आहे. त्यामुळे सर्व जनता त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. त्यांचे हे कार्य पुढे सतत चालू ठेवण्यासाठी सुधाकर घारे यांनाच निवडून देणार असल्याची चर्चा कर्जत शहरामध्ये सध्या सुरू आहे. सुधाकर घारे भरघोस मतांनी विजयी होणार असल्याचे उद्गार माजी नगराध्यक्ष अस्मिता मोरे यांनी प्रचार फेरीदरम्यान काढले.
आपली ही रॅली जी निघालेली आहे मुद्र्यातून आणि आपला प्रचार 5-6 दिवसापासून कर्जत शहरामधून चाललेला आहे आणि हा प्रचाराला उत्स्फूर्त असं सर्व मतदारांचं, सर्व नागरिकांचं आपल्याला प्रोत्साहन मिळत आहे. आणि या ठिकाणी सुधाकर भाऊ घारे यांनी आज 10-15 वर्ष आपण पाहत आहोत पक्षाच्या माध्यमातून समाजकारण त्यांनी केलेलं आहे आणि या समाजकारणामध्ये गोरगरीब असतील, लोकांच्या समस्या असतील, महिला वर्ग असतील, त्यांचे बचत गटाचे कार्यक्रम असतील, या ठिकाणी सर्व समस्यांना त्यांनी तोड देऊन आपल्यासाठी कार्य केलेलं आहे. आणि हे कार्य अविरत चालू ठेवण्यासाठी आपल्याला सुधाकर भाऊ घारे यांना विजयी करायचं आहे. नुसतं विजयी नाही तर भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतच आहोत आणि त्यांचा विजय हा नक्कीच होणार आहे. तर त्यासाठी त्यांना माझ्याकडून आणि आपल्या सर्व परिवाराकडून शुभेच्छा. धन्यवाद.
आज आम्ही कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर भाऊ परशुराम घारे यांच्या प्रचारात आम्ही आज मुद्रे वार्ड क्रमांक 1 मध्ये आज आम्ही इथे प्रवेश केलेला आहे. अकुर्ल्यामधून आम्ही जी सुरुवात केली कर्जत शहरामधून, सर्व मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. सर्व मतदारांनी एक विचार केलेला आहे, या कर्जत खालापूरमध्ये परिवर्तन व्हायलाच पाहिजे. कारण सुधाकर भाऊ यांनी केलेलं कार्य कोरोना काळात पाणी टंचाईमध्ये आरोग्याचा विषय असो, कुठलाही गोरगरिबांचा विषय असो, सर्वांनी एकच विचार केलेला आहे, आपल्या या कर्जत खालापूरचा विकास करणारा एकच व्यक्ती असेल ती म्हणजे आपले सुधाकर भाऊ परशुराम घारे. त्यामुळे उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला इथे मिळत आहे. आजपर्यंत समोरच्यांनी बऱ्याचशा वल्गना केलेल्या आहेत. आपले जिल्हा प्रमुख यांनी म्हटलेले अपक्षाला बुड नाही, त्यांनी एवढा ध्यास घेतला आहे, कारण सुधाकर भाऊ घारे यांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना जमतच नाही. कारण त्यांनी एकच विचार केला आहे, आपल्याला जी लढत आहे ती अपक्ष उमेदवार सुधाकर भाऊ घारे यांची, त्यामुळे त्यांनी एवढा एक मनात धरलेलं आहे. कारण तुम्ही काढो भडो सर्व विचार केला आहे त्यांनी, एकच या पर्यायामध्ये उमेदवार आहेत ते सुधाकर भाऊ घारे. आम्ही आमच्या कर्जत शहरामधून त्यांना भरघोस असं मतधिक्य देणार आणि सुधाकर भाऊ घारे यांना प्रचंड मताने विजयी करणार. धन्यवाद.
कर्जत नगर परिषदेच्या हद्दीतील गुंडगे प्रभागात सुधाकर घारे यांच्या प्रचार फेरीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रचारादरम्यान माजी प्रथम उपनगराध्यक्ष उत्तम जाधव, माजी नगरसेवक उमेश गायकवाड, सोमनाथ ठोंबरे हे प्रचारामध्ये सहभागी झाले होते. यावेळी उत्तम जाधव म्हणाले की तळागाळातील दलित, अल्पसंख्याक, शोषित, वंचितांना सांभाळून घेणारा, सर्वांना न्याय मिळवून देणारा, जनतेच्या मनात ठसा उमटवणारा नेता म्हणजे सुधाकर घारे. त्यांना कर्जत खालापूर मतदारसंघामधून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. कर्जत खालापूरमधील आंबेडकरी जनता त्यांच्या पाठीमागे ठाम उभी राहणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले.
प्रचाराची सुरुवात झालेली आहे. आपले उमेदवार आदरणीय सुधाकर भाऊ परशुराम घारे, त्यांच्या पत्नी सौ आमच्या ताई, त्यांच्या समवेतच प्रचारची स्टार्ट झालेला आहे. मग नगरसेवक सोमनाथजी असतील, नगरसेवक उमेशजी गायकवाड असतील, अशोक राऊत असतील, अनेक सर्व कार्यकर्ते आणि आमच्या महिला भगिनी, आमच्या माजी नगरसेवक आमच्या ताईसुद्धा ठोंबरे ताई, अशा सर्व आणि आलेल्या आमच्या महिला भगिनी सगळ्यांनी अगदी मनापासूनच प्रचार सुरुवात केलेली आहे. मोठमोठ्या बिल्डिंग 7-7 8-8 10-10 मजल्याच्या त्या चढून सगळीकडे आपला चिन्ह समजावून सांगत आहेत. कशा पद्धतीने सुधाभाऊंचं कार्य तेही देखील 2 मिनिट सांगत आहेत, 2 मिनटं. आणि लोकंसुद्धा एक आम्ही बघत असताना एक ते पत्रक जेव्हा आम्ही देतो तेव्हा खरोखरच अगदी ते हसून आणि आम्ही त्यांनाच मतदान करू अशा पद्धतीचा प्रतिसाद बऱ्यापैकी आम्हाला दिसून आलेला आहे. सगळे उमेदवार आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत, परंतु आमची जमेची बाजू अशी आहे की सुधाकर भाऊ हे अतिशय नम्र, अतिशय एक ज्याला म्हणू आपण की चांगले संस्कार असलेले एक शेतकऱ्याचा मुलगा, एक सर्वसामान्य घरातून आला असल्यामुळे आणि आर्य काय म्हणतात त्यांना ते कल्पनाच नाही, सगळ्यांनाच प्रेम करत आल्यामुळे एक अख्ख्या जनतेच्या मनामध्ये एक त्यांनी ठसा उमटवलेला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. आम्हाला हे विशेष वाटतं आहे. ठीक आहे, ते सभापती असताना सुद्धा त्यांनी कामं केली, परंतु एक लोकांनी एक वेगळ्या पद्धतीने त्यांच्याबद्दल एक म्हणजे मेसेज गेलेला आहे की काही असो, यावेळेस बदल मात्र झाला पाहिजे आणि आया बहिणींची रक्षा करणारा, आया बहिणींना एक इज्जत देणारा, तळागाळातील दलित, शोषित, पीडित, वंचितांना सांभाळून घेऊन चालणारा, अल्पसंख्याकांना, अशा साऱ्या लोकांना समजावून घेऊन आणि एक न्याय, एक आमच्याकडे आम्हाला न्याय कोण देऊ शकतो अशी एक भावना लोकांच्या मनात झालेली आहे. आणि ते मात्र 100% सुधाकर भाऊ घारे आणि यांची कामाची पद्धत बघून लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे. आणि 100% आम्हाला असं वाटतंय, एकदा पार्टीची माझी युती असल्यामुळे असं मी अजिबात बोलत नाही, पण ठीक आहे, त्यांची आमची नाळ जोडलेली आहे, 30-35 वर्षापासून आम्ही बरोबर काम करत आहोत. परंतु एक व्यक्ती म्हणून सुधाकर भाऊ 100% या सगळ्यांपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील अशी मी ग्वाही देतो. आणि त्यांची एक पद्धत अशी आहे, त्यांचा ज्याला संकल्प आपण म्हणू तर एक मी ओळ म्हणेल की संकल्प है उनका अपना, सुधा भाऊ क्यों प्यारे लगते हैं लोगों को, संकल्प है उनका अपना, क्या कि जाति विरहित समाज की रचना, जाति विरहित समाज की रचना. आणि म्हणून आम्ही सारेजण त्यांच्या मागे उभे आहोत आणि आम्हाला विश्वास आहे 100% आंबेडकरी जनतासुद्धा किती कोणी जरी कुठेही जात असतील, परंतु भीमसैनिकांना कल्पना आहे, भीमसैनिकसुद्धा एक वैचारिक पातळीत असल्यामुळे की ज्याला म्हणतो आपण की निस्वार्थी कार्यकर्ता आणि सर्वांना, आया बहिणींना, सगळ्यांना इज्जत करणारा, सगळ्यांना आधार देणारा कार्यकर्ता 100% सुधाकर भाऊ आहे, हे आमच्या जनतेला कळलेलं आहे. आणि त्यामुळे आमची जनतासुद्धा की 100%पेक्षा 90% वोटिंग बौद्ध समाजाची ही त्यांना 100% मिळेल अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.